चला, कुठे आलात?
महाराष्ट्र लंच होम.
आणि हे पनवेलचा ब्रांच आहे यांचा.
हो, पनवेलचा ब्रांच.
अभी हे हँडल बघ, हे हँडल is unique.
हा, हे बघा, हे हा हा बोटचं लावलेलं, बोटचं. वा वा, बघा ऑब्झर्वेशन.
आम्हाला एक आयडिया पण मिळाली.
आणि आम्ही फर्स्टच आहे इकडे.
हो,
First first day first show.
वा वा वा, एकदम छान. अखियों से होना कभी दूर ना तेरे बिन.
खिडकी खिडकी बघ वरती टाकलं वरती बघ.
वा वा, ह्याला म्हणतात डेकोरेशन.
मस्त ना?
दिल मेरा डोलना. ह्या आहे पनवेलचा यांचं महाराष्ट्र लंच होम. ॲम्बियन्स बघा, एकदम सुंदर, एकदम छान, एकदम मस्त. आणि आम्ही आता इथे बसलो, तिथे न बसता. त्यांचं मेन्यू कार्ड बघूया आपण. बसा, चला ऑर्डर द्या. महाराष्ट्र लंच होमचं एक मला काय चांगलं आवडलं माहिती आहे काय? वाचायला त्यांनी मेन्यू कार्डचं बुक बनवलं त्यांनी एकदम छान. आणि एक सर्वात बेस्ट मला काय आवडलं की समजा आपण चिकन थाली बघतोय तर चिकन कोल्हापुरी थाली, वर वऱ्हाडी थाली, चिकन काय मालवणी थाली, धनगरी थाली, म्हणजे एका थालीचे प्रकार त्यांनी दिले आहेत.
रजिस्टर्ड वाटतं ना? काला चिकन थाली, चिकन मालवणी थाली, चिकन धनगरी खा थाली, चिकनचे थालीचे प्रकार.
हां, थालीमध्ये व्हरायटी थाली, म्हणजे मटन थालीमध्ये पण भेजा थाली.
हा मम्मी, जेवण आमच्यासाठी नको बनवू. हां, आम्ही महाराष्ट्र लंच होममध्ये आलो आहे.
कॅन्सल करा आमचं जेवण. वा वा वा, आम्ही महाराष्ट्र लंच होममध्ये आलो आहे आणि आम्ही सुरुवातीचेच कस्टमर आहेत.
जस्ट तू तुझ्यापुरतं जेवण फक्त बघ.
वाजले किती बघा, सात सात वाजले.
दोन्ही आमचे उघडे.
सात वाजता चालू होतं ते.
तुला हॅलो हॅलो हॅलो, तुला ऑर्डर करू का काही? थांब थांब एक मिनिट.
यांच्या व्हरायटीमध्ये चिकन थाली, मटन थालीमध्ये भेजा थाली, मटन कोल्हापुरी थाली, वऱ्हाडी थाली, मटन काला मटन थाली, मटन मालवणी थाली, मटन धनगरी थाली, व्हेज थाली, सी food थाली. सी फूडमध्ये बांगडा, बोंबील, बाप रे.
म्हणजे खूप ऑप्शन्स आहेत.
मग इकडे काय आहे, सूप आहे, इकडे स्टार्टर आहे, इकडे तंदुरी आहे, इकडे पण तंदूर आहे, इकडे मेन कोर्स आहे. Main course chicken, egg, mutton, sea food, mutton, chicken, म्हणजे एक एक प्लेट मागवाय.
सगळ्यात सगळ्यात बेस्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये.
डेझर्ट गुलाबजामुन तीन पीस आणि कॅरमल कस्टर्ड आहे. आणि आमचा शिरा कुठे आहे? शिरा तिकडे आहे का?
हा.
हाय हाय, शिरा प्लेन पायनॅपल शिरा जो माझा आवडता आहे. मागून बघूया का इकडचा?
इथे बघा काय चालू आहे.
हो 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 हो, लाईट मारा, फोकस मारा मॅडमवरती. हे भरपूर सुंदर आहे. आता आपण मागून घेऊया. आमचे जे रेग्युलर कस्टमर आहेत इकडचे महाराष्ट्र लंच होमचे, त्यांच्यावर जरा फोकस मारूया. तुम्हाला काय पाहिजे?
<laughs>
क्रॅब थाली.
क्रॅब थाली. तुम्ही
और फक्त क्रॅब खाईल मी, अ, सुखा क्रॅब
प्रॉन्स थाली,
सुका क्रॅब.
खूप मस्त आहे.
आणि तुला?
प्रॉन्स थाली.
आणि मी स्टार्टर्समध्ये भरलेली बोंबील खाणार.
वा वा वा. आणि आपण अजून डिसाईड करायचं कारण आम्ही फर्स्ट टाइम आलो इकडे.
फर्स्ट टाइम आलोय.
वा वा, इकडे बघा काय आणलंय. क्या नाम है इसका? Chicken lollipop, tandoori lollipop. हो, एकदम छान. फोटो काढूया.
लॉलीपॉप नको यार. का?
मी फिश खा.
अरे मी एक खायला काय आहे?
इथे बघा, सुरुवातीला आम्ही काय ऑर्डर केलं आहे, तंदुरी लॉलीपॉप. आणि आमची साली साहेबा बोलते ती खाणार नाही आहे, तर एक विचाराने बरं झालं आम्हाला, एक माणूस कमी झाला.
एक पीस आम्हाला वाढला.
एक पीस जास्त आहे.
मी फिश नाही शेअर करणार.
पहिला मान कोणाचा आमचा?
ते बोलते मी फिश नाही शेअर करणार.
पहिला मान आमचा कोणाचा?
अविनाश जीजूचा,
हा दुसरा मान कोणाचा?
ओमकार जीजूचा,
तिसरा मान कोणाचा?
काजल पोरीचा.
चला असे मग आम्ही डिवाइड करतोय.
चौथा मान कोणाचा?
तो गेम खेळतो ना आपण.
ए एक खा ना पूजा.
दोन दोन दोन
मैंने खाया है.
अरे एक में क्या है?
तीन आणि तीन.
तीन.
काजलला दोनच. चालेल ना?
वो येस.
चला आपण टेस्ट करूया. पहिला टेस्ट करून दाखवतो बघा मी.
असा लिंबू मस्त पिळायचा.
आणि हे चटणी बिटणी आहे बघा सेंटरला, मस्त स्टार्टर.
हे मला सॅलड खूप आवडतं.
आता मी तुम्हाला लॉलीपॉप टेस्ट करून दाखवतो महाराष्ट्र लंच होमचं.
एक
मोठाच बाईट घ्यायचा ना.
ह्याला बोलतात परफेक्ट. मस्त ना? जे नरमपणा आहे ना ह्याला, नरमपणा आउटस्टँडिंग. चटणी बरोबर जरा खाऊन बघूया.
घे ना.
हा हा हा, उगाच फेमस नाही, एक नंबर. आता हेच टेस्ट तुम्हाला काजल करून दाखवणार आहे, म्हणून आम्ही स्टार्टर ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. मला भरपूर आवडलं. कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त.
खाऊन बघ. चिवी thanks to thanks to
Thanks to me, me suggest केलंय. Pooja, Pooja, me suggest केलंय.
बरोबर, येस. ही
माझी चॉईस किती युनिक असतात सी.
ते दिसलं तुमच्या बाजूला बसलेलं. <laughs> हे कसं वाटलं? एकदम चुई ना, एकदम मस्त, परफेक्ट, एकदम परफेक्ट.
परफेक्ट आहे आणि एकदम असं स्वीटनेस पण छान, एकदम मस्त.
Highly recommended, five star rating याला. बाकीचे डिश अजून यायचे आहेत आमचे, पाच सहा ऑर्डर केलेत आम्ही इकडे भरपूर ना. वा वा वा.
सूप आहे.
हे काय चिकन पाया सूप ना?
मटन अभि खाशील ना तर मला नाही जमत.
मटन पाया सूप. अरे बापरे, गरम आहे गरम.
नहीं, ये भी रहेगा. नली नली है का?
हा आहे आहे.
मटन पाया सूप, वा.
मँगो
कडक आहे.
मस्त.
आणि गरम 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 सुगंध आला.
सुगंध एवढा मस्त आलाय ना, एकदम सुगंध भारी आहे.
खोबरं आहे की काय?
बघा, ही आवडीने डिश आमच्या पूजा मॅडमनेच मागवली आहे, ते ती टेस्ट करणार.
नाही, मी मी फर्स्ट टाइम, म्हणजे मला पाया सूप, मटन पाया सूप टेस्ट करायचा होता, पण मला कोण कंपनी नव्हते, म्हणजे मी फर्स्ट टाइम पिते.
फर्स्ट टाइम पिते म्हणजे जर नाही आवडलं की संपवायला कोण नाही. आता ह्यावेळी अरे वा,
हा, आता संपायला ओंकार आहे. अ, म्हणजे मी मटन कधी खात नाही म्हणून.
टेस्ट करून बघा. फूक मारला तरी अर्धा चमचा तर बाहेर उचललाय तो.
गरम आहे. मस्त आहे.
हळूहळू बोलते, मस्त आहे.
मी I am just, me try करते काय
पहिल्यांदा खाते ना ते.
म्हणजे चव चव बघते कशी लागते ती.
एक्झॅक्ट. मी हा
खाण्यामध्ये एन्जॉय आहे आमची काजल. चाव चाव चाव.
मस्त आहे म्हणजे बरोबर.
P P P.
संपलं.
बघा, आम्ही व्हिडिओ काढणार आहे बघा, तसेच पाठी राहतो आमचे, तसेच पडलेत बघा खायचे. बघा, महाराष्ट्र लंच होमला आलो आम्ही आता. हे मटन मटन पाया सूप एकदम दिसायला तर एकदम छान आहे.
गरम असेल ना, फूक मार.
गरम आहे गरम, पण चव तर एकदम वास असा येतो आणि असं वाटतं पिऊन टाकू ते पटकन पाण्यासारखं. मस्त सूप बोललं की असं असलं पाहिजे, एकदम छान आणि एकदम हेल्दी आणि एकदम छान. ही पण रिकमेंडेड आहे. सेकंड डिश पण रिकमेंडेड आहे. बापरे, अजून येणाऱ्या तीन चार डिश सर्व रिकमेंड केलं तर तुम्ही खाणार काय काय इकडे, बरोबर ना?
हे कोणचा?
चिकन. हां, रखो चिकन थाली इधर. अरे वा, सुरमई बघा एवढी मोठी.
मैंने उसको बोलना चाहिए था, थोड़ा स्पाइसी चाहिए था.
हा, पहिला सांगायला पाहिजे होतं.
हा, पहिले सांगायला.
हे आम्ही चिकन वडे थाली, वा, ग्रेव्ही बिवी एकदम छान. ये क्या है? ये लाल वाला क्या है?
चिकन कीमा है.
खीमा है और ये बीच में अपना ग्रेवी और ये सुक्का.
ये सूखा है, ये ग्रेवी, ये चिकन मालवानी मेन डिश है. ये चिकन मसाला फ्राई सूखा है, चिकन कीमा है, ताम तांबड़ा रस्सा है, पांढरा रस्सा है, वड़े हैं.
अच्छा, कोल्हापुरी स्टाइल में दिया है तांबडा पांढरा रस्सा, लेकिन मालवनी में भी ऐसे ही रहता है.
अपना जो भी चिकन मटन का थाली लोगे आप, तांबड़ा तांबड़ा पांढरा कॉमन है, सब में है.
और ये अभी
क्रॅब मालवणी. क्रॅब मालवणी.
वा, मॅडमचे क्रॅब आलेले आहेत ग्रेव्हीवाले.
एवढा आहे.
बापरे, मोठा आहे काय? पूजा, एक फोटो तो बनता है तेरा.
हे याच्यावर
हे आपण काय मागवलंय काजल इकडे? चिकन मालवणी थाली, मालवणी चिकन थाली. आपण हे ट्राय करूया वडे.
काजू प्लेट दे.
प्लेट, हे आमचं प्लेट घ्या बघा वडे.
ए मला नको. अरे का क्रॅब अजून
आपण टेस्ट करूया. बस,
आम्ही लोक
हे वडे दोन घ्या तुम्हाला. आता आपण वडे घेऊया. चिकन खाऊया, चिकन
तुला पाहिजे तर
एकदम मस्त. चिकन किमा एकदम मस्त, एकदम छान, आउटस्टँडिंग.
तुझ्या आवडलं?
क्रॅब कसं आहे? क्रॅब
यम आहे. अवी आवडलं का?
आपण क्रॅबचा मसाला बघूया. बघा इकडे क्रॅब मसाला हा
अवी हे वाईट घे.
एकदम मस्त. बघा आम्ही काय ऑर्डर केलं आहे? बिर्याणी ऑर्डर केली, biryani, prawns biryani, prawns biryani.
Prawns biryani.
बस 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 बस. हां, उनमें डाल दो. हे बघा इकडे घेतली. और ये बाकी का इसमें डालो.
आता खा.
टेस्ट करून दाखव, टेस्ट करून दाखव. मला सर्व जेवण आवडलं, इच अँड एव्हरीथिंग आवडलं मला इकडे. प्रॉन्स बघा, प्रॉन्समध्येच इच अँड एव्हरीथिंग आम्हाला आवडलेलं आहे. सर्व ऑर्डर एकदम छान. आणि आमच्या साली साहेबांना thank you, एक चांगला रेस्टॉरंट आम्हाला दाखवल्याबद्दल. ऑलरेडी फेमस भरपूर आहे, पण आम्हाला माहिती नाही असं झालं होतं. पण जेवण एकदम छान, मस्त. Bye bye.
Bye bye.
हे बघा आम्ही कुठे आलो? पनवेलला आलो होतो, पनवेलला.